पारंपरिक जे लागवडी होतात त्या त्या बेटर का तुम्ही जे अल्ट्रा हाय डेन्सिटी वगैरे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
आता बघा सर, जर तुम्ही विचार केला तर ज्या लागवडी, जुन्या लागवडी त्या 30 बाय 30 वर आहे. म्हणजे एकरी फक्त 40 झाडं बसतील, हेक्टरी 80 झाडं बसतात.
80 झाडं.
बरोबर आहे. आता 80 झाडांचं जर तुम्हाला 3 ते 4 टन उत्पादन घ्यायचं आहे तर ते 3 ते 4 टन उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला 20 ते 25 वर्ष लागणार.
हो.
हा, कारण झाडांची संख्या कमी आहे, 40 ते 80.
संख्या कमी आहे.
आता इथे एकरी 40 झाडं जिथं बसतात तिथं आपण 3 बाय 12 फुटाला किती बसवली? 1225.
1225.
आणि 1225 ला बसवली तर तिसरे 2 वर्ष फक्त तुम्ही चांगली निगा घेतली, तिसऱ्या वर्षी जर तुम्ही त्याचं कमर्शियल उत्पादन बघितलं तर 5 किलो प्रमाणे 5 टनापर्यंत जाता येईल, जसे जसे केनोपी वाढत जाईल. म्हणजे आता तर मी 2006 पासून, म्हणजे आज 18 वर्ष झाली, अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात की मला सर या वर्षी 16 टन झालं, कोणी सांगते 20 टन झाले, कोणी सांगते 25 टन झाले. पण माझं असं म्हणणं आहे की बाबा कमीत कमी कमीत कमी 6 ते 7 टन जरी झाला आणि तुम्हाला कमीत कमी 100 रुपये जरी भाव मिळाला, 6-7 लाख रुपये तुम्हाला दरवर्षी येते.
कमीत कमी, भाव मिळाला. आरामात दरवर्षी
आणि ही शेती सर, याच्यामध्ये महत्वाची गोष्ट की जी आपण ही आंब्याची शेती आहे, ही संडे फार्मिंग आहे. इथं फवारणी शेड्यूल तुम्हाला खूप असं मेंटेन करायची गरज नाही किंवा इथं तुम्ही द्राक्षासारखी खूप फवारणी करायची गरज नाही.
मेंटेन करायची गरज नाही. गरज नाही.
हे भारतीय पीक आहे आणि आपण भारतातच घेतो. इथं आपण इथं सफरचंद किंवा इतर पिकं घेत नाही.
भारतातच घेतोय. घेत नाही. आपण आंबा आणि भारतीय
त्याच्यामुळे हे फायदेशीर आहे. त्याच्यामुळे तुम्ही पारंपरिक लागवडीपेक्षा आधुनिक लागवडीकडे लक्ष द्या आणि